रस्त्यावर नमाज अदा करणाऱ्यांना लाथ मारल्याप्रकरणी दिल्ली पोलीस दलातील कर्मचाऱ्यास निलंबित करण्यात आलंय. दिल्लीतील इंद्रलोक परिसरात रस्त्यावर नमाज अदा करणाऱ्या लोकांना लाथ मारणाऱ्या दिल्ली पोलीस दलातील एका कर्मचाऱ्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून याचे सर्वत्र प्रतिसाद उमटलेत. रस्त्यावर नमाज अदा करणाऱ्यांना दिल्लीतील पोलीस कर्मचारी लाथा मारून बाजूला करतोय. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळतोय. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच या घटनेवरून congress पक्षानं भाजपवर हल्ला चढवलाय. काँग्रेसचे खासदार इम्रान प्रतापगढी यांनी व्हिडिओ ट्विट करत भाजपवर टीका केली. नमाज अदा करताना लाथा मारणाऱ्या हा पोलीस जवान माणुसकी विसरलाय वाटतं. हा कोणत्या प्रकारचा द्वेष आहे? दिल्ली पोलिसांनी यावर कारवाई केली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तर घटनेचा व्हिडिओ आणि त्यावर येणाऱ्या प्रतिक्रियांचं गांभीर्य पाहून दिल्ली पोलिसांनी तात्काळ संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई केली आहे. डीसीपी मनोज मीणा यांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कारवाई करत त्याला निलंबित केलंय. तसेच डीसीपींनी पोलिसांनी शांतता राखावी असं आवाहन केलंय. Bureau report, news today 24.